महिलांसाठी पैशाचा पाऊस देणारी योजना अखेर सुरू. तर मित्रांनो, महिलांसाठी पैशाचा पाऊस देणारी योजना जी आहे अखेर सुरू झाली आहे. तर किती 3 लाखापर्यंत महिलांना पैसे रोख त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतात. 3 लाख रुपयापर्यंत जी काही महिला आहे त्या कोणतीही, त्या महिला शिकलेल्या असो किंवा कसे पण असो, किती पण शिकलेले असो, त्यांना या ठिकाणी 3 लाख रुपयापर्यंत प्रति महिलांसाठी एकदम आनंदाची योजना ही सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. महिलांसाठी 3 लाख रुपये तुम्हाला मिळू शकतात. महिलांच्या खात्यावरती 3 लाख रुपये जमा होऊ शकतात. ते कसे 3 लाख जमा होतील हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघूयात. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. महिलांसाठी, फक्त महिलांसाठी, खास महिलांसाठी हा व्हिडिओ आहे आणि खास महिलांसाठी केंद्र सरकारकडून उद्योगिनी योजना सुरू केलेली आहे. महिलांना 3 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. 3 लाख रुपये, एक रुपया तुम्हाला या ठिकाणी खास महिलांसाठी केंद्र सरकारकडून ही उद्योगिनी योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, महिला उद्योगाच्या संख्येत आता लक्षणीय वाढ होत आहे. तरीही अनेक महिला उद्योगाकडे अपुरे भांडवल असल्यामुळे उद्योग क्षेत्रात प्रवेश करता येत नाही. त्यामुळे महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारकडून अनेक योजना आणल्या जात आहेत. केंद्र व राज्य सरकार आपापल्या स्तरावर महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अथक प्रयत्न करीत आहेत. उद्योग असो किंवा कृषी असो किंवा अन्य कोणतेही क्षेत्र, महिलांना प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. केंद्राच्या सूचनेनुसार अनेक बँकांनी महिलांना व्यवसायात मदतीसाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. उद्योगिनी योजना बँकेच्या माध्यमातून राबवली जात असून या योजनेअंतर्गत महिलांना 5 लाखपर्यंत कर्ज मिळत आहे. या योजनेचा लाभ महिलांना मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात महिलांना स्वावलंबी बनवावे यासाठी ही योजना लाभदायक ठरते. तर मित्रांनो, या ठिकाणी या राष्ट्रीय बँकेमध्ये करा अर्ज. तर कोणत्या बँकेमध्ये अर्ज केला तर तुम्हाला हे पैसे मिळू शकतात, आपण थोडक्यात बघूयात. तर या ठिकाणी या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना काही राष्ट्रीय व खाजगी बँकमार्फत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. त्यासाठी अर्ज करावा लागतो. अर्जाची पडताळणी केल्यानंतर ते कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या बँकेत जमा केले जाते, तुमच्या अकाउंटवरती जमा केले जाते ते पैसे. तर या ठिकाणी पहा कोणकोणते कागदपत्र लागतात हे आपण थोडक्यात बघूयात. त्या ठिकाणी अर्ज तुम्हाला करताना तुम्हाला अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, आधार कार्ड, दारिद्र्यरेषेखालील व्यक्तीचे रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर रहिवासी दाखला, जन्म दाखला, जात प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक आदी. कोणकोणते कागदपत्र लागतात आणि एकदा पहा. त्या ठिकाणी कागदपत्र तुम्हाला अनेकदा सांगतो मित्रांनो. अर्जासोबत तुम्हाला कागदपत्र तुमचे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, आधार कार्ड, दारिद्र्यरेषेखालील व्यक्तीचे जे रेशन कार्ड आहे ते, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, जन्म दाखला, जात प्रमाणपत्र आणि बँक खाते पासबुकाची जी झेरॉक्स आहे ती किंवा पासबुक हे तुम्हाला कागदपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर या ठिकाणी काय सांगितले आहे की कोणत्या कामासाठी मिळते कर्ज ते पहा अगोदर, कोणत्या कामासाठी. तर या योजनेअंतर्गत बांगड्या बनविणे, ब्युटी पार्लर, बेडशीट आणि टॉवेल बनवणे, बुक बाइंडिंग, नोटबुक बनणे, कॉफी आणि चहा बनणे, कापूस धागा उत्पादक, रोपवाटिका, कापड व्यवसाय, दुग्ध व्यवसाय आणि पोल्ट्री संबंधित व्यवसाय, तसेच डायलिंग लॅब व्यवसाय, तसेच ड्रायलिंग लॅब व्यवसाय, ड्रायलिंग लिंक, सुक्या मासळीचा व्यापार, खाद्यतेलाचे दुकान, नायलॉन बटन उत्पादन, जुने पेपर मार्ट, पापड निर्मिती आदी अनेक व्यवसायांसाठी उद्योगिनी योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत कर्ज मिळू शकतात. आता काय आहे ही उद्योगिनी योजना हे आपण सगळ्यात अगोदर बघूयात. ही योजना जी आहे ती उद्योगिनी योजना काय आहे हे थोडक्यात बघू. की केंद्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या सूचनेवरून बँकांनी खास महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे. यामध्ये 5 लाखापर्यंत कर्ज विनातारण म्हणजेच काही गहाण न ठेवता काही महिलांना मिळते, तर काहींना या योजनेअंतर्गत कर्ज उपलब्ध होते. महिलांना स्वावलंबी होणे, स्वतःच्या पायावर उभं राहून घराला आर्थिक हातभार लावणे आणि तसेच सध्याच्या काळात महत्त्वाचे आहे. काही वेळांना त्यांनी केलेली बचत अपुरी पडते, अशा वेळी ही योजना त्यांना फायदेशीर ठरते. त्यामुळे या ठिकाणी कमीत कमी व्याजदरात ही महिलांना 3 लाखापर्यंत कर्ज दिले जाते. आता महिलांसाठी केंद्राने पुढाकार घेण्यास सुरुवात केली आहे. उद्योगिनी योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या महिलांना बिनव्याजी कर्ज दिले जाते. तसंच निकष काय आहेत पहा या ठिकाणी. निकष असे आहेत की या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवार महिला असणे आवश्यक आहे. पात्र वयोगटातील श्रेणी 18 ते 55 इतके आहेत. वार्षिक उत्पन्न मर्यादा 1.5 लाखापेक्षा पर्यंत असून व्यवसाय कर्जासाठी फक्त महिलांनाच व्यवसाय मालक होण्यास पात्र आहेत. आता बिनव्याजी कर्ज कसं पहा. अनेक बँकांनी महिलांना व्यवसायात मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. उद्योगिनी योजनेअंतर्गत 3 लाखापासून ते 5 लाखापर्यंत कर्ज मिळते. यामध्ये अनुसूचित जाती जमाती याचा समावेश आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलं की ही उद्योगिनी योजना काय आहे, बिनव्याजी कर्ज कसं मिळतं, निकष काय आहेत, कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि कोणत्या बँकेमध्ये अर्ज करावा लागतात, हे आपण टॉपिक बघितले आहेत. तर महिलांसाठी नक्कीच ही योजना लाभदायक ठरेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच या ठिकाणी सांगा. तुमच्या मनामध्ये काय आणखी प्रश्न शंका असतील ते पण आम्हाला या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की ही योजना खास महिलांसाठी आहे आणि महिलांनाच ही जी आहे ही योजनेचा लाभ दिला जातो. पुरुषांसाठी ही योजना महिलांना व्यवसायासाठी 3 लाखापासून ते 5 लाख रुपयापर्यंत ही योजनेतून रक्कम दिली जाते. तर नक्कीच या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र लागते ते समजलं असेल, बिनव्याजी कर्ज कसं मिळतं हे पण समजलं असेल, निकष काय आहेत, कमी व्याजात महिलांना 3 लाख ते 5 लाख रुपयापर्यंत कर्ज कसं मिळते आणि ही उद्योगिनी योजना काय आहे हे पण तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहिली आहे. तरी पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे विचारा, त्या कमेंटचं उत्तर तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ अर्ज कसा भरायचा, अर्ज कोणत्या वेबसाईटवर जाऊन भरायचा, ऑनलाईन भरता येतो का ऑफलाईन भरता येतो, हे संपूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती देणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये लिहायचं आहे की तुम्हाला अर्ज भरायचा आहे का नाही. तर नक्कीच या ठिकाणी जास्त कमेंट आल्यानंतर त्यावर तुम्हाला पद्धतशीर एकदम स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुम्हाला बनवून दिला जाईल एकदम सोप्या पद्धतीने. संपूर्ण माहिती मिळेल. हा अर्ज कुठे भरायचा, कोणाला कडे द्यायचे, कागदपत्र कोणकोणते लागतात हे पण सांगितलेलं आहे. पण अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा आहे, तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या करता येईल का, ऑफलाईन करता येईल, कागदपत्र कोणकोणते लागतील आणि संपूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला त्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये आता सांगितले आहे. पण डायरेक्ट अर्ज कसा करायचा हा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती संपूर्ण मिळेल. पण नक्कीच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कमेंट करणं गरजेचं आहे, तरच पुढचा व्हिडिओ या ठिकाणी बनवला जाईल. मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.